तंटामुक्त गाव अभियानांतर्गत सन 2015-2016 या वर्षातील राज्य पातळीवरील विशेष पुरस्कार प्राप्त चिंचोली गावाला 5 लाख रुपयांचा धनादेश जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते नुकतेच प्रदान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे, पोलीस उपाधीक्षक दीपक गिरे आदी उपस्थित होते. तालुक्यातील चिंचोलीसारखे अतिसंवेदनशील गाव संजय सानप यांच्या नेतृत्वाखाली विकासाकडे घोडदौड करीत असून सध्या संजय सानप यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्या होताच संपूर्ण नायगाव जिल्हा परिषद गट तंटामुक्त करण्याचा संकल्प केला असून त्या अनुषंगाने येत्या 15 ऑगस्ट नंतर जिल्हा परिषद गटातील सर्व गावांना या अभियानात सहभागी करण्यात येणार असून तंटामुक्त गाव अभियानांतर्गत सन 2015-2016 या वर्षातील राज्य पातळीवरील विशेष पुरस्कार प्राप्त चिंचोली गावाला 5 लाख रुपयांचा धनादेश जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांना सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राजाराम नवाळे, माजी सरपंच संजय सानप, मोहन सांगळे, सरपंच झाडे, PB Awhad, Vishnu Ugale, Ashok Sanap, Dattu Navale, Pravin Landge, Nitin Navale, Vijay Ugale, Tanaji Ghuge, Nivrutti Zade, Kailas Amle, Nitin Awhad, Omkar Awhad, Sandeep Zade, Govind Zade, Dilip Tupe, Somnath Darade, Suresh Navale यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री दराडे साहेब या कार्यक्रमासाठी खास उपस्थिती लाभलेले नाशिक जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्षा मॅडम, आमच्या पोलीस स्टेशनचे PI Deshmukh साहेब, तंटामुक्तीचे उपस्थित इथे सर्व तंटामुक्ती अध्यक्ष राजाराम नवाडे, जिल्हा परिषद सदस्य संजय सानप, मोहन सांगळे, एकनाथ झाडे, परशुराम आव्हाड, अशोक सानप, उपस्थित सर्व तंटामुक्तीचे ग्रामस्थ, चिंचोली गावचे ग्रामस्थ, तंटामुक्तीचे सर्व सदस्य, सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने असलेल्या ग्रामपंचायती आणि त्यातून स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या या ग्रामपंचायतीमधून विशेष पुरस्कारासाठी पात्र ठरणे ही खरोखर अभिनंदनाची गोष्ट आहे, अभिमानाची बाब आहे. आणि या माध्यमातून आजच्या प्रसंगी एवढं सांगावं वाटतं की आपण ही जी परंपरा आहे ही इथून पुढं सतत जोपासावी आणि हे जे चांगलं एक जे श्रेय तुम्ही मिळवलेलं आहे याचं तुम्ही जसं आता एक संकल्पना मांडली की या परिसरामध्ये शेजारील जी काही सर्व गावं असतील त्या गावांमध्ये सुद्धा ही संकल्पना राबवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळेल आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. अशा पद्धतीने आपण प्रयत्न करावे. तरी तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
तसं मतलब मला ज्यावेळेस फोन आला मामांचा की तो चेक आलेला नाही आमचा, मग मी विचारलं चेक का दिला नाही अजून, मग चेक तयार करण्याची प्रोसेस सुरू झाली. मला वाटतं ते 7-8 दिवस त्यांची प्रोसेस चालली. मग प्रोसेस झाल्यानंतर परत फोन आले की आपल्याला द्यायचा आहे, परंतु मधल्या काळात त्यांचा विचार होता की गावात, परंतु मी विचार केला गावात जाऊन देऊ, परंतु त्याच्यामध्ये उशीर होत चालला होता आणि पुढच्या वर्षीची योजनेची वेळ आलेली होती. त्यांना म्हटलं की आपण मी जेव्हा कधीतरी येईल किंवा ऑफिसला आणून आपण तो करू. दोघांचा ॲट अ टाईम वेळ मिळणं फार मुश्किल होत चाललं आहे सध्या. तर सर्वप्रथम सर्व चिंचोलीकरांचं अभिनंदन करतो. मलाही अभिमान आहे. माझे 10वीपर्यंतचं मी उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्या गावातच केलेलं आहे. मला वाटतं जवळजवळ गल्ली बोळ मला माहीत आहे गावचा. परंतु त्यावेळेचं गाव आणि आताच्या गावामध्ये बराच फरक असेल. त्यानंतर काय मी फार माझं येणं झालं नाही इंजिनिअरिंग आणि सर्व्हिसमध्ये. तर मी सगळ्या गावचं अभिनंदन करतो. तंटामुक्तीबद्दल माझा फार वेगळा अनुभव आहे. वेगळा अनुभव याच्यासाठी की जेव्हा अशोक चव्हाणजी जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस कोल्हापूर आणि नांदेड याच्यामध्ये टाय झाला की त्या वर्षामध्ये खूप गावं कोल्हापूरचे टॉपला आले, नांदेडने त्या वर्षात खूप काम केलं आणि मग त्यात कॉन्ट्रोवर्सी झाली की नांदेडवाल्यांचं काम खरं चांगलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी, आणि ते स्वतः मुख्यमंत्री होते. नंतर अलिगेशन असं व्हायला लागलं की मुख्यमंत्री आहे म्हणून यांना पहिला पुरस्कार मिळाला, म्हणून शासनाने एक कमिटी तयार केली. त्या कमिटीमध्ये त्यावेळेस IG Aurangabad होते संजय कुमार, मी SP Osmanabad होतो आणि अजून एक ॲडिशनल SP Kolhapur. आम्हा तिघांना त्यांनी नांदेडला पाठवलं, तुम्ही प्रत्येक गावात जा, चेक करा काम झालंय की नाही झालं. तर जवळजवळ 15 दिवस आम्ही नांदेडमध्ये मुक्काम करून होतो. प्रत्येक गावाला व्हिजिट केली, त्यांचं ते रजिस्टर्स बघितले, त्यानंतर केलेली कामं बघितली आणि त्या सगळ्या याच्यावरून अनालिसिस करून आम्ही सांगितलं की नांदेडने खरोखर काम केलेलं आहे. मग त्या वर्षी अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, तर पहिला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गाव असलेला आणि सगळ्यात जास्त विशेष गाव असलेला पुरस्कारही त्या वर्षी मिळाला होता. मग त्यानंतर मग हळूहळू ती योजना जी आहे मला वाटतं मॅक्झिमम गावं जिल्ह्यातले सुद्धा कव्हर झालेले असतील याच्यामध्ये. जसं यांनी सांगितलं की अजून काही गावं बाकी आहे, मग यावर्षी त्यांना थोडंसं एनकरेज करून आपण त्यांना मार्गदर्शन करू, रजिस्टर कसं मेंटेन करायचं. त्यानंतर बेसिकली हा रजिस्टर मेंटेन करण्याचा आणि पर्टिक्युलरली प्रत्येक कार्यक्रम त्यावेळेस घेणे आणि त्याचं डॉक्युमेंटेशन करणे, जो व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करेल त्याला चांगले मार्क्स या ठिकाणी मिळतात. गावामध्ये जे किरकोळ क्लासिफिकेशननुसार जे गुन्हे आहे, किरकोळ गुन्हे, ते कोर्टातून मुक्त करून घेणे.